Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया मस्त असे आंब्यातील मोदक, ज्याचं सारण सुद्धा आंब्याचं आहे आणि वरचं जे आवरण आहे त्यातसुद्धा आपण आंब्याचा वापर केला आहे. मस्त असे रसरशीत आणि अजिबात ड्राय न वाटणारे हे मोदक तयार केलेले आहे मी. आंब्याचा सीझन चालू आहे आणि आंब्याच्या सीझनमध्ये आपण आंबा मोदक केले नाही असे होऊ शकत नाही. तर चला आजची रेसिपी ही आंबा मोदकची आहे. रेसिपी पूर्ण बघा. मी एक कढई घेतली, त्यामध्ये एक चमचा तूप घातला आहे आणि एक अख्खा नारळ साल काढून मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे. हा जो नारळाचा किस आहे हा दोन वाटी आहे, मोजून घेतला आणि तो या कढईमध्ये घातला आहे. हलकासा परतून घेऊ आपण एक मिनिटभर. आपण उकडीचे मोदक करतो त्यावेळेस आंबा किंवा गणपतीचा सीझन असतो त्यावेळेस आंबे अवेलेबल नसतात, त्यामुळं आंब्याच्या मोसममध्ये आपण मस्त अशी चतुर्थीसाठी आंबा मोदक तयार करत आहोत. एक मिनिटभर मी हा किस परतवून घेतला. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी बारीक किसलेला गूळ घातला आहे. मिक्स करून घ्यायचा. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. हलकेसे गुळातले फ जे खडे आहेत ते विरघळेपर्यंत मी परतून घेतलं एक दोन तीन मिनिटासाठी. आणि त्यानंतर यामध्ये आंब्याचा जो पल्प आहे तो घातला आहे एक वाटी. या आंब्याच्या पल्पमध्ये अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे. राहिलेला पल्प आपण हा जेव्हा उकड काढायची आहे तेव्हा वापरायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे सारण तयार करून घ्यायचं. हे बघा, मिश्रण बऱ्यापैकी ड्राय झालं होतं. आता एक दहा ते बारा मिनटं लागले मला हे मिश्रण व्यवस्थित शिजवायला. मिश्रण शिजत असताना अजिबात गॅसवर ठेवून नाही द्यायचं, त्याला हलवत राहायचं सारखं. त्यानंतर मी थोडंसं जायफळ किसून यामध्ये घातला. जायफळमुळे खूप छान स्वाद येतो. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि गार होण्यासाठी हे सारण साईडला ठेवून दिलं. त्यानंतर दुसरं एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये एक वाटी पाणी घातलं आणि एक चमचा तूप घातला आहे. आपण उकड काढून घेऊया तांदळाच्या पिठाची. थोडंसं पाणी उकळून झालं होतं, त्यामध्ये मी आंब्याचा पल्प घातला आहे एक वाटी.
आंब्याचा पल्प आणि पाण्याचं प्रमाण व्यवस्थित मोजून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पीठ घालायचं आहे यामध्ये, तर ते कमी जास्त व्हायला नको, त्यामुळे व्यवस्थित मोजून घ्यायचं. आंब्याचं पल्प आणि पाणी एकत्र उकळायला ठेवलं, त्यामध्ये मीठ घातलं आहे चवीपुरतं. आपल्याला यामध्ये तांदूळाची पिठी घालायची आहे. हे बघा, मी इथे दोन वाटी पिठी मोजून घेतली आहे. तांदूळ घरातच सुकवून घेतले, धुवून घेतले, घरात सुकवले आणि त्यानंतर दळून घेतले. अशा प्रकारे ही पिठी तयार करून घेतलेली आहे. आपल्या आंब्याचं सारण व्यवस्थित उकळून झालं होतं, त्यामध्ये मी हे पीठ घालून घेतलं तांदूळाचं आणि आपल्याला याला व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, छान एकजीव करून घेतलं आणि तुम्ही बघू शकता मस्त असा आंब्याचा जो कलर आहे तो या सारणाला आलेला आहे. आता चांगलं एकजीव करून घेतलं आणि एक दहा ते पंधरा मिनिटे पीठ व्यवस्थित वाफवून घ्यायचं. आधी चांगलं मिक्स करून घ्यायचं, यातले सर्व गाठी मोडून घ्यायच्या आणि त्यानंतर याला झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटं व्यवस्थित वाफवून घ्यायचं. मध्ये एक ते दोन वेळेस मी याला परत मिक्स करून घेतलं होतं. हे बघा, झाकण काढलं आणि एक छान वाफ निघून गेली. परत एकदा मिक्स केलं आणि पुन्हा एकदा झाकण ठेवलं. त्यानंतर आंब्याचं सारण जे तयार केलं आहे खोबऱ्याचं सारण, त्यामध्ये मी थोडीशी खसखस भाजून घातली आहे आणि सारण व्यवस्थित गार झालं आहे. मिक्स करून घेऊया आपण. हे बघा, मस्त असं सारण तयार आहे, अजिबात ड्राय झालं नाही. त्यानंतर मी जी उकड होती ती एका परातीत काढली आणि मॅशर घेतला. मॅशरला हलकासा तुपाचा हात लावला. आपण ही पूर्ण उकड व्यवस्थित मॅश करून घ्यायची, म्हणजे आपल्याला जे मोदक करायचे आहे त्यासाठी ते ती जी पारी आहे ती व्यवस्थित तयार झाली पाहिजे. हे बघा, चांगलं एकजीव करून घेतलं मी. आधी मॅशरनी मळून घेतलं किंवा मग आपण एखाद्या वाटीला किंवा तांब्याला तूप लावून त्याने सुद्धा हे सारण मळ मळून घेऊ शकतो. हलकासा तुपाचा हात लावला मी आणि त्यानंतर हाताने हे पीठ आहे ते एकजीव करून घेतलं आहे. मस्त स्वाद येतो ह्या आंब्याच्या सारण वापरलेलं आहे त्यामुळे. हे जे पीठ आहे याचे मी दोन भाग करून घेतले. एका भागाचे आपल्याला पातोळे करायचे आहे, त्याची रेसिपीसुद्धा लवकरच चॅनलवर अपलोड केल्या जाईल. त्यानंतर जे एक भाग होता तो मी साईडला काढला आणि उरलेलं पीठ झाकून ठेवलं आहे. मी एक मोदकचा साचा घेतला आहे, त्याला हलकंसं तुपाचा हात लावला आणि आपली जी उकड आहे ती या मोदकाच्या साच्यामध्ये व्यवस्थित दाबून दाबून भरून घेतली आणि त्यानंतर आपलं तयार केलेलं सारण मध्यभागी घालायचं. आपण नेहमीप्रमाणे जसे मोदक बनवतो तसेच मोदक याचे पण तयार करून घ्यायचे.
भरपूर सारण घालायचं यामध्ये आणि जे खालचा भाग आहे तो परत बंद करून घ्यायचा. आपली जी तांदळाची उकड आहे त्याने हे खालचा भाग तो पूर्ण बंद करून घेतला. हे बघा, एकदम मस्त असे मोदक तयार होतात. हे बघा किती छान मोदक तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी आता सर्व मोदक तयार करून घेते. तुपाचा हात सारखा लावायची गरज नाही. एक वेळेस आपण तुपाचा हात लावला तर तेवढ्या याच्यात तीन ते चार मोदक आपण तयार करू शकतो आणि पटपट तयार होतात हे मोदक. सर्व मोदक असेच मी तयार करून घेतले आणि ताटामध्ये तयार करून घेतलेले मोदक ताटामध्ये ठेवले आहेत. मस्त असे मोदक तयार झाले होते. त्यानंतर मी गॅसवर एक ते दीड ग्लास पाणी उकळायला ठेवलं आहे. एक स्टीमर ठेवलं आणि स्टीमरची जी गाळणी असते त्याला तुपाचा हात लावून घेतला आणि सर्व मोदक या गाळणीवर ठेवून घेतले. दहा ते पंधरा मिनिटं व्यवस्थित मोदक वाफवून घेतले. हे बघा, मोदकची साईज थोडी मोठी झाली आहे आता. मोदक ठेवताना अगदी चिटकवून नाही ठेवायचे, थोडेसे लांब लांब ठेवायचे, म्हणजे मोदक थोडेसे फुलतात आणि एकमेकांना चिटकत नाही. बघा, मस्त असे मोदकाची उकड तयार झालेली आहे. तयार केलेले मोदक मी एका प्लेटमध्ये काढून घेतले, कारण हे मोदक गरम गरमच सर्व करायचे असतात. तयार केलेले मोदक मी मस्त एका प्लेटमध्ये काढले. त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवला आणि बघू शकता तुम्ही या मोदकावर छान असे तुपाची धार घ्यायची आणि मस्त असे मोदक एन्जॉय करायचे. हे मोदक गरम गरमच खायचे असतात. जर तुमच्याकडे गरम खाण्यासाठी अवेलेबल नसतील घरातील माणसं सर्व, तर ज्यावेळेस मोदक सर्व करायचे आहे त्यावेळेस गरम पाण्याचे जे वाफेवर आहेत ते परत एक दोन मिनटं वाफ देऊन घ्यायचे आणि नंतर मोदक सर्व करायचे. गरमागरम मोदकवर मस्त असं तूप घातलं मी. तुम्हाला एक मोदक कट करून दाखवते. मस्त असं सारण तयार झालेलं आहे. हे बघा, मोदक कट केल्यानंतर तुम्ही बघू शकता आतील सारण अजिबात ड्राय नाही आहे. मस्त असं रसरशीत सारण तयार झालेलं आहे. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.